17 दिवस झाले सर प्लॉटला.
फेल काल काढलं.
हा, माल म्हणजे एका काडीवर दोन तीन घडं ठेवले, तसे जास्तच झाले, पण मग ठेवले तेवढे त्या ठिकाणी.
खाली किती पडला मला?
आणि माल लय भरपूर पडून एक म्हणजे पूर्ण फुटीत घडत होते आपले सरासरी, फुटत नाही कोणाची, पण आपले योगायोग पूर्ण.
हा ना. काकांनी मला मागच्या वर्षी सांगितलं होतं, तो प्लॉट दिल्यावर तो या प्लॉटला माल कमी जास्त येतो, या कोपऱ्यात माल निघत नाही.
हा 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 बरोबर.
या कोपऱ्यात मालच येत नव्हता.
बरोबर आहे.
पण आता
नाही कमी
आता
लगे पूर्ण घडत आहे त्याच्यात, म्हणजे वानकाडीत नाही निघली, कांदे अर्ध्या ठिकाणी जर आपलं दिले
आता हे बस सर, चार घडे या काडीवर.
बरोबर.
याच्यातले की काढे बरं का, तरी पण लेबरना का ठेवले चार ते.
याच्यातले बी काढे काय ना त्याच्या मनानं ठेवली.
आणि स्ट्रॉंग माल आहे परत.
हा, त्याला बी काढा वाटा नाही गड.
हा, नको म्हणलो त्या नाही एवढा रे, मग काय
बरोबर
म्हणजे आम्हाला घडच काढावं.
करता ठेवून?
हा, मला एवढं नाही गड काढाच वाटा नाही.
बरोबर
100 100 150 घड प्रत्येक झाडातला खाली पडावा.
बरोबर
नाही, लय लय फुल.
100 150 घड का असं आरामशीर खाली पडा.
बरोबर.
तर आता हे गड ताणाला समजा आता याची कशी पाकळी सुटली, अशा पाकळ्या असं पूर्ण पैकी मोकळ्या झाल्या.
पुढच्या वर्षी जालना जिल्हा आपला बालेकिल्ला पाहिजे आता.
100% सर राहणार. शेतकऱ्याची जे विजिट समजा आले ना पाहायला तर ती सुद्धा हाप होती की एवढ्या एवढ्या स्ट्रॉंग गड आणि खरोखर बाकीच्या भागात नाही निघू राहिले बरं का.
हा हा बरोबर आहे.
नाही, हा आपल्या याच्यात म्हणजे घडाचा विषय नाही राहिला.
हा हा
तर आता नेमकं याला फवारणी आता तुम्ही सांगा नेमकं सर काय अडचण आहे.
जी दिला नाही ना
एक 2 ग्रॅम टाकला फक्त आपलं एक तुम्ही सांगितलं तसं.
5 ppm.
हा,
बरं बरं बरं.
बाकी आता समजा हे पा गड पा, हे कसे आपले आता हे नुसते 2च ग्रॅम जी टाकले पा गड पा गडा साईज.
बरोबर.
17वा दिवस आजचा याला.
शेंड्यापेक्षा मोठा.
असं काही नाही, कोणता घड पहा तुम्ही सारखीच बाग आहे.
हा हा, कोणत्या बी गडाचं म्हणजे अडचणच नाही काही आली. तर गेल्या वर्षी प्लॉट तुमच्याकडे नव्हता, त्याच्या म्हणजे काय झालं माहिती का, आपण जो पहिला प्लॉट दिला होता तुम्हाला तर त्याच्यात माल चांगला निघाला आणि याच्यात काय झालं होतं, खाल्ल्या कोपऱ्यात चांगला होता, हे आपण जे उभा आहे त्या कोपऱ्यात मालच नव्हता, म्हणजे 19-20 लगेच कमी जादा कमी जादा.
बरोबर बरोबर. हा, अप डाऊन माल यायचं, अप डाऊन माल येतो.
हा, पण मग ह्या वर्षी काय झालं तुम्हाला, गेल्या वर्षी आम्हाला ते परत भाव गाड्यामुळे तुम्हाला म्हणलं सर आमचा हे पण प्लॉट तुम्ही घेऊन टाका, त्याच्यामुळं म्हणजे एकदम घडाला विषय नाही राहिला, काही अडचणच नाही.
बरोबर बरोबर. सगळीकडे एकसारखा माल आला, समाधान वाटतं ना?
हा, सगळीकडे सारखा माल, एक नंबर, काहीच विषय नाही.
लय समाधान.
तेवढे घडे की तुम्ही कोणत्याही गाडीत पहा तुम्ही घडाचे म्हणजे तीन घडाशिवाय चार घडाशिवाय काडीच नाही. घडं बी आता या काडीला पहा किती घडे या काडीला आहे,
पाच गड ठेवले आहे ना.
म्हणजे अडचण नाही कोणाच्या काढायची. आणि गेल्या वर्षी काय झालं होतं, त्या कोपऱ्यात मालच नाही मारला चालतो, कारण आमचा तिथं पट्टा आहे सर आता रेग्युलर मध्ये या पट्ट्यात माल नाही राहत.
हां. आता
आता यंदा तर फुलच आहे ना, यंदा तर काही अडचणच नाही आली
आजूबाजू शेतकरी येत असतील ना बघायला?
हा मग येते.
100%. आता ते बाग पाहून आपला तुम्हाला आता म्हणजे आता सध्या 2 बुकिंग आपण गेल्या गेल्याची ती वाटच
4-5 प्लॉट येऊ राहिले.
हां, अच्छा.
पाहू राहिली, सर कधी येते कधी येते. तुमची गाडी खराब झाल्यामुळे थोडं आज तुम्हाला लेट झाले काल, त्याच्यामुळे म्हणलं सर आज येऊ राहिले.
बरं बरं. हां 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 हां.
आता ते गावात कार्यक्रम जर नसला तीच असते.
अच्छा.
हा.